नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, संतोष तोडकर सर तसेच विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा दुसा किंग साई. मित्रांनो, साई सध्या फॉर्ममध्ये आहे. साई सरांचं नाव मोठं करत आहे, कारण की गेल्या दोन मैदानात माळशिरस हिंदकेसरी मैदानात गुलालाचा मानकरी होता. फायनलला कडेला गाडी फॉल झाल्यामुळे गुलालाचाच मानकरी झाला. तसेच सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात द्वितीय क्रमांकाचा मानकरी झालेला असा हा दुसा किंग साई. मित्रांनो, आज खटाव मैदानासाठी सज्ज झालेला आहे. खटाव मैदान चालू झालेलं आहे. खटाव मैदानात साईचा पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. हा पैरा असणार आहे मित्रांनो कनेरखेडचा माणिकसोबत. कनेरखेडचा माणिक आणि दुसा किंग साई आजच्या खटाव मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे, कारण की आता साई देखील चांगल्या स्पीडने पळतो आणि कनेरखेडचा माणिक देखील चांगल्या स्पीडमध्येच पळतो. नक्कीच अशा वाटतो की आज खटाव मैदानात साई आणि माणिक नक्कीच गुलाल घेणार आहेत. मित्रांनो, साई आणि माणिकची ही जोडी आज खटाव मैदानात पहिल्यांदाच पळणार आहे. साईसाठी आज बेस्ट ऑफ लक. धन्य धन्यवाद मित्रांनो.